नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरातील अनेक स्पर्धकांना प्रेक्षकांचं प्रेम मिळत आहे, तर काहींना ट्रोल केलं जात आहे. अशातच घरातील स्पर्धक सूरज चव्हाणला प्रेक्षकांचा भरभरून पाठिंबा मिळत असल्याचं पाहायला मिळतंय. लोकांना त्याचा साधेपणा प्रभावित करत आहे. अशातच आज फॅमिली वीकमध्ये सूरज चव्हाणचे जवळचे लोक येणार आहेत, त्यामुळे त्याला सुखद धक्का मिळणार आहे. सोबतच अश्रू अनावर होताना दिसणार आहे. समोर आलेल्या प्रोमोने प्रेक्षकसुद्धा भावूक झाले. दरम्यान बिग बॉस मराठी 5च्या घरात फॅमिली वीक सुरू आहे. घरातील स्पर्धकांना भेटण्यासाठी त्याचे कुटुंब, जवळचे लोक येत आहेत. त्यामुळे घरात सध्या खूप भावनिक वातावरण झालं आहे. घरच्यांना पाहून स्पर्धकांना अश्रू अनावर झाले आहेत. आजच्या भागात सूरज चव्हाण प्रेक्षकांना रडताना दिसू नये, त्यामुळे सूरजसह प्रेक्षक देखील भावूक झालेले पाहायला मिळतील. बिग बॉस मराठीच्या नवा प्रोमोने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणत आहे, सूरज स्वागत करूया आपल्या बहिणीचं आणि आत्याचं. सूरजच्या बहीण आणि आत्या त्याला म्हणत आहेत, तुझ्यामुळे आज आम्हाला इथपर्यंत यायला मिळालं. सूरजला बिग बॉस मराठीच्या अलिशान घरात पाहून त्याच्या बहिणीचा आणि आत्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. सूरज चव्हाणची आत्या आणि बहीण जेव्हा घरात एंट्री घेतात तेव्हा त्यांच्या साधेपणानं प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यांनी घरात येताच चप्पल काढली. त्यांच्यातील साधेपणा पाहून प्रेक्षकांच्या डोळ्यातही अश्रू आले. प्रोमो व्हिडिओवर लोक कमेंट करून ते देखील भावनिक झाल्याचं सांगत आहेत. त्यामुळे सूरजला रडताना पाहून प्रेक्षकही रडत आहेत.